आज माझ्या O P D मध्ये साधारण सत्तर वर्षांच्या आजी आल्या होत्या. अं, दहा दिवसांपासून कंबर दुखत होती म्हणून. त्यांना मी विचारलं की दुखणं कसं सुरू झालं? त्या म्हणाल्या की बसने प्रवास करत होती आणि रस्त्यात मोठा खड्डा आला.
बस आहे ना, मागचं सीट आहे ना शेवटचं, त्याच्यामध्ये मी बसेल होती मागच्या सीटवर.
हां. हां. हां.
मागच्या सीटवर बसली, ती गाडी आदळली ना, तशी या पुढच्या सीटवर अशी पडली.
हां. हां. बस वरखाली झाली आणि तेव्हाच दुखणं सुरू झालं. त्या दिवशी कोणी फारसं लक्ष दिलं नाही. घरी गेल्यावर थोडं थोडे औषध घेतली, पण दहा दिवस झाले तरी दुखणं कमी होत नाही. माझ्याकडे आल्यानंतर मी तपासणी केली आणि कळालं की त्यांना मणक्याचं फ्रॅक्चर आहे, ज्याला आम्ही ऑस्टिओपोरोटिक कम्प्रेशन फ्रॅक्चर असं म्हणतो. तर वय वाढलं की हाड कमजोर होतात हे खरं आहे, पण मी हे सांगतोय ते फक्त त्यासाठी नाही. वय किंवा वृद्धापकाळ थांबवता येत नाही. osteoporosis, ज्याला आपण म्हणतो की हाडाचा ठिसूळपणा होणं, हेही टाळता येत नाही. पण हे फ्रॅक्चर होणं टाळता येतं, रस्त्यांवरील खड्डे टाळले तर आणि बसांची अवस्था सुधारली तर. ही आजी एकटी नाही, अशा दररोज असंख्य आजी आजोबा अशा रस्त्यांवर प्रवास करतात बसने. हाडं त्यांची तुटतात, पण जबाबदारी कोणाचीच नसते. आता ह्या फ्रॅक्चरचं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कारण म्हणजे आपले रस्ते आणि त्या बसेसची अवस्था आहे. मी आजींना म्हटलं, ठीक आहे, पुढच्या वेळी त्या खड्ड्यातून जाऊ नका. पण मग लक्षात आलं की खड्डा एक नाही, रस्ता सगळाच खड्ड्यांनी भरलाय. आणि म्हणून पुढच्या वेळी तुम्ही डॉक्टरकडे जेव्हा जाल आणि औषध घेताना विचाराल की डॉक्टर, ह्या औषधाचे काही साईड इफेक्ट आहेत का, तेव्हा एकदा हेही आठवा की अशा रस्त्यांचे आणि अशा बसेसचे साईड इफेक्ट असतात. ते म्हणजे असे. फरक इतकाच की तुमचा डॉक्टर तुमची साईड इफेक्ट्सची जबाबदारी घेतो, पण रस्त्यांच्या साईड इफेक्ट्सची जबाबदारी कोणीच घेत नाही.